चंद्रपूर शहरातील बाबूपेठ या परिसरामध्ये राहणाऱ्या सिद्धार्थनगरमधील नागरिकांची आज चंद्रपूर महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त होताना निवेदनातून अनेक अडचणी आणि समस्या सांगण्यात आलेल्या आहेत सिद्धार्थनगर हा परिसर मागील पस्तीस वर्षापासून या ठिकाणी या चंद्रपूर महानगरपालिकेचा नगर परिषदेचं या ठिकाणी दुर्लक्ष होत आलेलं आहे या ठिकाणी अजूनही रोड नाल्यासारख्या समस्या त्या ठिकाणी अद्भुत असून या नगरसेवक असतील किंवा इतर अधिकारी असतील यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे हा त्याची तक्रार आम आदमी पार्टीकडे आल्यानंतर आम आदमी पार्टीने या सर्व जनतेच्या समस्या माननीय आयुक्त साहेब यांच्यासमोर आज मांडलेल्या आहेत आणि त्यांनी या समस्याचं निवारण तात्काळ करण्याचंसुद्धा आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे तर जर या ठिकाणी जर येत्या काही दिवसामध्ये जर महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाही तर येथील जनतेला आम्ही सोबत घेऊन या संदर्भामध्ये फक्त तीव्र आंदोलन करू आणि रस्त्यावर वर्षापासून आम्ही सिद्धार्थनगरमध्ये रहिवासी आहो आणि रस्ता रस्ते नाल्या पाण्याची पाणी पुरवठा ह्या योजनेपासून पस्तीस वर्षापासून या वार्डातली सगळी लोक दुर्लक्षित आहेत तर आयुक्तांकडे असं मागणं आहे की आम त्यांनी आमच्या या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात जी काही योजना आमच्या दलित वस्तीसाठी येत असेल ती योजना आमच्याच वस्तीला वस्तीवर खर्च करून त्या ज्या काही योजना ज्या राबवायच्या असेल त्या लवकरात लवकर राबवाव्यात असं मी आयुक्तांना विनंती करते